बाय बाबा.
बाय.
<laughs>
जा, नीट जा.
हम्म. ही मी उदयची टोपी आणि गॉगल ढापलेला आहे आणि माझ्या समजूतदार नवऱ्याने परमिशन दिलेली आहे. Bye bye.
अशा प्रकारे उदयची टोपी ढापून आणि माझे इन्शुरन्स पेपर त्याला व्हॉट्सअप करून मी निघाली आहे सोलो ट्रिपला. हे पहाटेचे चार वाजत आहेत आणि आम्ही पोचलो आहोत इगतपुरीला. आम्हाला पहाटे निघायचं होतं, पाच सव्वा पाचपर्यंत स्पॉटवरती पोचायचं होतं आणि ही आमची गँग, पूर्ण टीम आम्ही निघालो आहोत आमच्या स्पॉटवरती, जिथे आम्ही करणार होतो paramotoring. हे प्रॉपर ट्रॅक अरेंज केलं होतं आरती आणि अभिषेक. हे अननोन पर्सन होते माझ्यासाठी, कारण मी असंच बघितलं होतं फेसबुकवरती आणि असंच हे केलं होतं की मला हे करायचं आहे, तर त्यांनी मला प्रॉपर डिटेल केली. आणि हा आम्ही फॉर्म भरतो, कन्सर्न फॉर्म रिगार्डिंग paramotoring. आणि हे स्पॉट आहे जे पाच एकर शेतामध्ये या लोकांनी बसवलेलं आहे. आणि हे शेत पाहून मला असं फार हे झालं की तिथे जाऊन फोटोशूट करायचं, म्हणून मी फोटोशूट करायला गेली, पण माझा पाय त्या मातीत अडकला आणि माझे शूज पूर्णपणे मातीमय झाले, कारण खूप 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 थंड अशी माती होती ती आणि सॉफ्ट होती आणि पूर्ण असं चिखल चिखल झालं होतं. आणि त्यातही मी पोज दिल्या एक दोन, पण शेवटी हे शूज अडकले आणि मला निघता येत नव्हतं, म्हणून मी ते शूज धुवायला गेली, कारण माझा आता टर्न येणार होता पॅरामोटरिंगसाठी. तर मी ही अशी पळत पळत गेली शूज धुवायला आणि तिथे ना छोटंसं असं नळ होता पाण्या, म्हणजे त्या शेतातल्या पाण्यासाठी, तर तिथे मी माझे शूज सगळे वॉश केले. त्यात पूर्णपणे चिखल आणि माती हे झाली होती, पूर्ण शेतातली माती, आणि ती एवढी थंड होती. तर मला एकाने ॲडवाईस केलं की मड बाथ घ्यायला हवा, कारण एवढं सॉफ्ट आणि थंड होतं या उन्हाळ्यात आणि इकडचं वातावरण खूपच थंड होतं. आणि हा आमच्यातला छोटासा रायडर आयुष इथे ड्रोनची प्रॅक्टिस करतोय बाबाबरोबर. आणि इथे आम्ही खाल्ला कांदे पोहे ॲज युज्युअल आणि ब्लॅक टी. आणि नंतर इथे राईडला गेला होता आमच्यातला एक पर्सन ओजस म्हणून, तो राईड करत होता. त्याची राईड झाल्यावरती सेकंड टर्न येणार होता माझा आणि ही आम्ही एन्जॉय करत होतो आणि माझ्या आरव अध्यायला पण लाईव्ह दाखवत होतं की कशी राईड करणार आहे मी. आणि माझा टर्न आला आणि मी अशी तयारी करत होती, फुल सेट.
गाइस, मैं अभी जा रही हूँ, दुआओं में याद रखना.
ये भावा ये.
आणि मी असे डायलॉगबाजी करत होती आणि लाईव्ह आरव अध्यायला ठेवलं होतं की आता मम्मा राईड करणार आहे आणि तुम्ही बघा म्हणून. अशी मी पूर्ण सेट झाली होती, पण अचानक वातावरण बदललं आणि हवा चेंज झाल्यामुळे त्या राईड्स कॅन्सल झाल्या, सर्व राईड्स कॅन्सल झाल्या. मग इथे आम्हाला त्या अरेंज केलं होतं लॉजिंग, म्हणजे असं प्लॅन होतं त्यांचं की सकाळी सात आठ राईड झाल्यानंतर दुपारी या लॉजवरती यायचं, रेस्ट करायची आणि मग संध्याकाळी रिटर्न बॅक टू होम. पण आमच्या आता वातावरण चेंज झाल्यामुळे राईड कॅन्सल झाली आणि आम्हाला सांगितलं की दुपारनंतर म्हणजे चार ते पाच किंवा सहाच्या दरम्यान आपण एकदा पुन्हा वा विंड चेक करू, म्हणजे वातावरण चेक करून हवेचं आपण इथे पुन्हा यायचं त्या इथे. आणि हा रूम बुक केला होता आमच्या ट्रॅकरने. ॲक्च्युली मी दहा बारा वर्षापूर्वी ट्रॅकिंगला गेलेली ना, तेव्हा एक असं घर असायचं आणि अंगणात सगळ्या ट्रॅकर लोकांना बसवायचं आणि तिथेच जेवण उरकायचं आणि तिथेच चहा वगैरे करून बॅक टू the आपलं कुठे जायचं असेल तिथे घेऊन जायचे. पण आताची ही ट्रॅकर ट्रॅकर ट्रॅकिंगची म्हणा काही बोलता येईल की वेगळा मस्तपैकी रिसॉर्टसारखं प्लेस होता, छानपैकी स्विमिंग पूल होते. बाकीच्या मुलांनी सगळ्या स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केला, मी मात्र केला नाही, कारण आहे ना मी ट्रॅकिंगसाठी फक्त एकच जोड कपड्यांचा नेला होता आणि आरव अध्याय नसल्यामुळे मलाही पा पाण्यात जायचं नव्हतं. तर मी एन्जॉय केलं इकडचा निसर्ग आणि इकडची झाडं. खूप सारे मोगरा फुलला होता झाडांचा, तर मी मोगराकडून थोडंसं असं एन्जॉय केलं. आणि इथे या बगीचेमध्ये असे टायर लावले होते, तर आम्ही सगळे त्या टायरवरती तुटून पडलो होतो आणि मी सुद्धा आणि मी सुद्धा हा झोका एन्जॉय केला फार मुश्किलीने. आणि मग संध्याकाळी आम्ही चहा घेतला आणि पुन्हा आमच्या त्या स्पॉटवरती गेलो आणि वेट करत होतो की कधी हवा वातावरण एकदम शांत होतं आणि आम्हाला राईड करायला मिळते. पण ते काय व्हायचं नाव घेत नव्हतं, म्हणून आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला लागलो. आणि ही मी कार मोटर कार ड्राईव्ह केली आणि हे सुंदर चित्रण असं ड्रोनचं माझा फ्रेंड अभिषेक आहे त्यांनी केलं. मला ते कधीच वाटलं नव्हतं की कोणी मला असं माझं असं ड्रोनने वगैरे व्हिडिओ करेल वगैरे. So I am very happy. पण आमचं ही पण राईड कॅन्सल झाली आणि मग फायनली आम्ही ठरवलं की इथे स्टे करायचा आणि पुन्हा सकाळी उठून पाच वाजता पुन्हा एकदा शेवटचं ट्राय करायचं की आपल्याला आता करायचंच आहे. मग आम्ही सगळे मिळून गेलो धरणावरती. तिथे डॅम होता जवळ आणि इकडचं वातावरण एक तर थंड होतं एवढ्या उन्हाळ्यात इगतपुरीला एवढं सुंदर थंड वातावरण आणि हे डॅमचं सुंदर असं पाणी, परिसर आणि शांतता. इथे कोणीही नव्हतं, खूप सुंदर असं शांतता होती. रात्री मग आम्ही ॲक्च्युली रूम हा इव्हिनिंग पुरताच होता, मग ह्या लोकांनी रात्री असे टेंट अरेंज केले आमच्यासाठी आणि मस्तपैकी थंड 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 वातावरणात हे टेंटमध्ये आम्ही एन्जॉय केलं. इथे हे बाकीचे आपले व्हिडिओ कॉलवरती फॅमिलीबरोबर बोलत आहेत आणि मी सुद्धा टेंटमध्ये राहण्याचा हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता. सकाळी ही ब्लॅक टी एन्जॉय करून आम्ही इथे स्पॉटवरती पोहोचलो आणि इथे प्रचंड थंडी होती आणि त्यामुळे आम्ही शेकोटी करत होतो आणि मस्तपैकी थंडीमध्ये शेकोटी या उन्हाळ्यात मस्त फील होत होतं. आणि फायनली ती वेळ आली ज्याची मी खूप वाट बघत होती गेल्या गेल्या दिवसापासून की कधी मला राईड करायला मिळते आणि मी फार एक्साईट झाली की आता माझा टर्न आलेला आहे, मला राईड करायची आहे. पायलटने मला हा स्कार्फ काढायला लावला कारण तो गळ्याभोवती होता म्हणून आणि मी अशी ही बसून उडाली. <laughs> आणि फायनली माझी बकेट लिस्ट कंप्लीट झाली आणि मला फार फार मी फार म्हणजे या फिलिंग मी नाही एक्सप्रेस करू शकत. उडण्याचं जे उडण्याचं फिलिंग आहे ते शब्दात नाही मांडू शकत, ते फील करावं लागतं. आणि तुम्हालाही कधी टाईम मिळाला किंवा वेळ मिळाला तर नक्की हे फील करा. आपण उडत आहोत ह्या ह्या गोष्टीचं आपल्याला वेगळंच असं भानच राहत नाही की किती आपण मस्त एन्जॉय करतो. आकाशात छोटे छोटे छोट्या छोट्या गोष्टी आपण पाहतो. फ्लाईटमध्ये दिसतं पण ते पण ती विंडो अशी बंद असते, पण हे मोकळ्या हवेत असं उडणं मी शब्दात नाही मांडू शकत. मला आरतीने, जिने ऑर्गनाईज केलेलं, तिने मला विचारलं होतं की तुला कसं वाटलं. मी तेव्हा फक्त म्हटलं की मला छान वाटलं. मी माझ्या फिलिंग एक्सप्रेस नाही करू शकत होती त्यावेळेला, कारण या फिलिंग मी ज्या फील केल्यात त्या माझ्याकडे कायमच्या असणार आहेत. मी तिला फक्त छान वाटलं, पण त्यांनी जी गोष्ट मला ही दिलं आहे, हा एक्सपिरियन्स दिला आहे, तो नेहमी माझ्या लक्षात राहील आणि ती आठवण घेऊन मी घेऊन मी लँड झाले ती पण दुसऱ्या वेगळ्याच ठिकाणी, कारण आम्ही दुसऱ्यांच्या शेतात लँड झालो, कारण जो स्पेसिफिक जो स्पॉट होता तिथे लँड झालोच नाही. मस्त एक्सपिरियन्स फील केला मी, खूप खुश आहे, हॅपी. <laughs>
मस्त, thank you.
चलो बाय बाय.